आज आपण बनवणार आहे गौरीसाठी भाजी भाकरी. ही मेथीची भाजी आहे. त्यासाठी एक बटाटा घेतलाय, कांदा घेतलाय, मिरची आहे आणि लाल माटाची भाजी बनवणार आहे. मिरची आणि लसूण चेचून घेतलाय. आता आपण पहिलं लाल माठ आहे ना शिजाय घालूया आणि याच्यावर लाल माटाची भाजी ना ठेवूया शिजाय. 5-6 मिनिटं ना आपण शिजायला ठेवूया. आता मेथीची भाजी बनवून घेऊया, तर आपली लाल माठ आहे ना शिजते. तेल टाकलंय. गौरीसाठी कांदा लसूण आहे ना चालतो, कुठे कुठे नाही चालत, आपल्याकडे चालतो म्हणून टाकते मी. थोडं जिरं घालूया, कांदा चांगला भाजून घेऊया. बटाटे टाकूया. एक बटाटा घेतलाय मी कापून. बटाटा चांगला भाजून घेऊया. मिरच्या पण टाकूया, मिरच्या पण भाजून घेऊया. झाल्या आपल्या मिरच्या पण भाजल्या आणि बटाटा पण भाजलाय. आता भाजी टाकूया. सगळ्या भाज्या धुवून घेतल्या का. थोडंसं पाणी ओतूया.
अर्धा तास झाला मुगाची डाळ भिजवून घेतलेले. हो का, मुगाची डाळ टाकूया आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट. आता याला हलवून घेऊया. त्याला झाकून ठेवूया आपण 5 मिनिटासाठी. आपली भाजी मीठ नंतर टाकणार आहे. झाले आपले 5 मिनिटं, भाजी बघूया. झाले आपली भाजी, गॅस बंद करूया आणि हलवून ना झाकून ठेवूया, म्हणजे ह्याच्यात मीठ पण मुरेल. मेथीची भाजी आहे ना दिसते जास्त, पण आहे ना थोडीशी होते ना, म्हणून मीठ आहे ना नंतर टाकायचं. आपण झाकून ठेवूया. आता ही भाजी बघूया, लाल माटाची भाजी बघूया. ही पण आपली झाली, गॅस बंद करूया. ते पाणी आहे ना काढून टाकूया. झाली आपली भाजी, म्हणजे काढून घेतली मी, बनवली नाही. आता हे ना याला गार करून घेणार आणि मग मिरची लसूण टाकून फोडणी देणार. झाली आपली भाजी पण गार झाली, पिळून घेऊया. आमच्याकडे असेच बनवतात म्हणून मी त्याच पद्धतीने बनवते.
भाजी पिळून घेतले मम्मीने, आता फोडणी देणार आहे त्याला.
आता
चालू.
तेल टाकूया, जिरे टाकूया 1 चमचा आणि जी पेस्ट करून घेतली होती ना आपण मिरची आणि अद्रक ते टाकूया. याच्यातच मीठ टाकूया, मीठ थोडंच टाकायचं. आणि जे आपण घेतली ना भाजी पिळून ती भाजी टाकूया. त्याला चांगलं हलवून घेऊया. आता 1 मिनिट ना झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आता आपण उघडून बघूया. 1 मिनिट ठेवली होती, झाली आपली भाजी. गॅस बंद करूया. आज आपण बनवणार आहे रव्याचे मोदक. हा बारीक रवा आहे. रव्यामध्ये भरण्यासाठी सारण घेतलंय काजू, बदाम, खोबरं, इलायची, गूळ, हे आतलं सारण आहे. आता आपण पहिलं आहे ना काजू थोडे बारीक करून घेऊया. ते पण आपण रव्यामध्ये थोडे टाकणार आहे, म्हणजे रव्याला ना थोडी चव लागेल. आता हे बारीक करून घेऊया. गॅस चालू करूया, कढई ठेवूया, एकदम बारीक गॅस करूया. त्यात टाकूया तूप, 2 चमचे तूप टाकलंय.
म्हणजे स्टीलची कढई आहे, थोडंसं लागू पण शकतं खाली, म्हणून आहे ना एकदम बारीक गॅस केला मी. यात टाकूया रवा. रवा भाजून घेऊया. लाल भाजायचा आपल्याला, फक्त थोडासा भाजून घ्यायचा आहे याचा सुगंध सुटूपर्यंत. तर आपला रवा भाजतोय, भाजून झालाय रवा. त्याच्यात टाकूया काजूची पेस्ट, मिल्क पावडर आहे ही अर्धी वाटी, एका वाटीला थोडी कमी आहे. त्याच्यात टाकूया दूध. एक वाटी दूध घेतलंय मी. साखर आहे, पिठी साखर बारीक करून घेतले, हे टाकूया आपण आणि याला चांगला आता हलवून घेऊया. याला चांगला आता घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. 5 मिनिटं झालं हलवते. हो, झालं आपलं सारण तयार. सारण नाही, हे झालंय. आता याला आपण आहे ना उतरून ठेवूया आणि गार करून घेऊया. तोपर्यंत ना भाकरी करून घेऊया. आपण तांदळाची भाकरी बनवणार आहे. हे तांदळाचं पीठ आहे, चाळून घेतलंय.
हे थोडं मीठ घालणार आहे. गरम पाणी आहे इकडं, हे गरम पाणी करून घेतलंय. हे ना तांदळाच्या भाकरीला ना पीठ लय मळायला लागतं, तेव्हा भाकरी छान होते आणि चिरत नाही. हे बघा, हे पाणी लावून ना मला नाही ती जमत. आपण टाकूया. आता आपण मोदक करायला घेऊया. हे रव्याचं हे आहे, जे आपण सारण केलं होतं ना, खोबरं, काजू, बदाम, गूळ, ते घालूया ह्याच्यात.
आता असेच आपण आहे ना बनवून घेऊया. भाजी भाकरी गौरी स्पेशल.